नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीविषयी अपडेट देणार आहे मी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे काही शेतकरी कर्जमाफीविषयी भरपूर दिवसापासून शासनाकडे जे काही शेतकऱ्यांची मागणी चालू आहे, त्या मागणीला पकडून शासनानं जे काही आम्ही कर्जमाफी करू याविषयी त्यांना आवाहन केलेलं होतं. बच्चूभाऊ कडू यांनी मागे जे काही उपोषण अमरावतीमध्ये मांडलेलं होतं, त्या उपोषणामध्ये आश्वासनसुद्धा दिलेलं होतं की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी यंदा करणार आहोत. तर मित्रांनो, आमदा जे काही कर्जमाफी शेतकऱ्यांची आता होणार की नाही, काही कर्जमाफी यंदा होणार किंवा काय होणारच नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे माहिती तुम्हाला देणार आहे की जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी आता होणार की नाही. तर मित्रांनो, श्याम TV news यांनी आज न्यूज एक प्रकाशित केलेली आहे. त्या न्यूजमध्ये त्यानं स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. तर मी चला तर मग तुम्हाला ते न्यूज पूर्णपणे मी दाखवणार आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची आशा आता मावळली, कारण कर्जमाफीचा निर्णय 2 वर्षांनंतर होणार आहे. त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय 2027मध्ये होऊ शकतो, अशी माहिती कृषी मंत्रालयातील विश्वसनीय सूत्रांनी दिली.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिली असेल ही न्यूज. न्यूजमध्ये स्पष्टपणे सांगलेलं आहे, शासन तुमची कर्जमाफी सर्वांची आता करणार आहे, परंतु त्यांना काही थोडा टाईम लागत आहे, म्हणून त्यांना 1 ते 2 वर्षामध्ये शेतकरी मित्रांची जे काही कर्जमाफी आहे आम्ही करणार आहोत. 2027मध्ये त्यांची कर्जमाफीची त्यांनी घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, परंतु थोडा वेळ लागेल, परंतु कर्जमाफी होणार म्हणजे होणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की तुम्ही यंदा तुमची जे काही कर्जमाफी होणार की नाही? तर शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा की कर्जमाफी आता आवश्यक आहे का? शासनाचं धोरण तर 2027मध्ये जे काही कर्जमाफीचं घोषणा केलेली आहे त्यांना आम्ही 2027पर्यंत आम्ही कर्जमाफी शेतकऱ्यांची करणार आहोत, सर्व शेतकऱ्यांची करणार आहे, सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. सर्व शेतकरी मित्रांना पाहू द्या की आपली जे काही कर्जमाफी आहे 2027पर्यंत होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.